श्री गुरुचरित्र महात्म्य अध्याय 13वा. श्रीगुरूंच्या कृपेने विप्रवर्याचा उदरशूळ गेला. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाचिया चरणा. करसंपुट जोडोनी जाणा विनवितसे परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवानी. सांगितले ज्ञान प्रकाशोनी परसोनी मना सुख झाले. गुरुचरित्र कथामृत सेविता तृष्णा अधिक होत. शमन करणार समर्थ तूची एक कृपानिधी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुम्ही विस्तारोणु. तृप्त नव्हे माझे मन आणिक अपेक्षा होतसे. क्षुधेने पिडले ढोर जैसे पावे तृणबिहार. त्या ते होय मनोहर न वचे तेथोनी परियेसा. एखादा न देखे तक्र स्वप्नी त्यासी मिळे क्षीर बरणी. नव्हे साचे मन धनी केवी सोडी तो ठाऊ. तैसा आपण स्वल्पज्ञानी नेणत होतो गुरु निर्वाणी. अविद्या माया वेष्टोनी कष्टत होतो स्वामिया. अज्ञान तिमिर रजनीसी ज्योतिस्वरूप तूची होशी. प्रकाश केला गा आम्हाशी निजस्वरूप श्रीगुरूचे. तुवा केले उपकाराशी उत्तीर्ण काय होऊ सरसी. कल्पवृक्ष दिलयाशी प्रत्युपकार काय द्यावा. एखादा देता चिंतामणी त्यासी उपकार होय धरणी. नाही दिले न एकेकाने कृपामूर्ती सिद्धराया. ऐसा तवोपकारासी उत्तीर्ण न व्हावे वंशोवंशी. म्हणून लागतसे चरणासी एकभावे करुनिया. स्वामी निरोपिले धर्मार्थ आणिक झाले मज सार्थ. उपजला मज परमार्थ गुरुभजनी निरर्थ. प्रयोगी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीस दीक्षा देती. पुढे काय वर्तली स्थिती ती आम्हा प्रती विस्तारिजे. ऐकोनी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषन. मस्तकी हस्त ठेवून आश्वासित त्यावेळी. धन्य शिष्या सगुण तुज लाधले गुरुचरण. संसार तारक भवार्ण तूची एक परियेसा. त्या ओळखिली गुरुसोय म्हणून बोलती गुरुराय. संतोष होतो आनंदमय तव प्रश्न ऐकोनिया. सांगेन एक चित्ते चरित्र गुरुचे विख्याते. उपदेशोनी माधवाते होते तेथे कंचित काळ.
असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाली महिमा सगुणी. शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. त्या शिष्यांची नामे सांगता विस्तारेल बहुत कथा. प्रख्यात नामे असती सात सांगितो एकचित्ते. बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती. पाचवा होता आणिक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक. अपार होते शिष्य आणिक एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यासमवेत गुरु लंघित दक्षिणापंथ. समस्त क्षेत्रे पावन करीत आले करंजा नगरासी. भेटी झाले जनक जननी येऊनी लागती चरणी. चतुर्वर्ग भर्तारा भगिनी समस्त भेटती स्वामिया. देखोनी गुरुमूर्तीसी नगरलोक अत्यंत हर्षी. आले सकळ भेटीसी पूजा करती परोपरी. घरोघरी श्रीगुरूशी पाचारिती भिक्षेशी. आले स्वरूपे बहुवसी घरोघरी घेती पूजा. समस्त विस्मय करीती अवतार विष्णू हा निश्चिती. वेषधारी दिसे यती परमपुरुष होय जाणा. या ते नर जे बोलती ते जाती नरकाप्रती. कार्याकारण अवतार होती ब्रह्मा विष्णू महेश. जननी जनक येणे रीती पूजा करीती भावभक्ती. श्रीगुरु झाले श्रीपादयती झाली स्मृती जननीशी. जननी देखुनी तये वेळी माथा ठेवी चरणकमळी. सत्यसंकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा फळाली पै. पतीस सांगे तये वेळी पूर्व जन्म चरित्र सकळी. विश्ववध्य पुत्र प्रबळी व्हावा म्हणून आराधिले. त्या श्रीपाद विश्वराशी पूजा केली मनोवाशी. प्रसिद्ध झाली जन्मे आमुची सकळ केले परियसा. म्हणून निमित्ती दोघे चरणी विनविताती करुणावचनी. उद्धारावे या भवानी जगन्नाथ यतिराया. श्रीगुरु म्हणती याशी एखाद्या काळी परियेशी. पुत्र होईल संन्याशी उद्धरील कुळे 42. त्याशी शाश्वत ब्रह्मलोक अचळ पद असे एक. त्याचे कुळी उपजता देख ब्रह्मपद शाश्वत त्याशी पै. यमाचे दुःख भयातीत नव्हे त्याचे संततीत. पूर्वज जरी नरकी असत त्यात शाश्वत ब्रह्मलोक. त्या कारणे आम्ही देखा घेतला आश्रम विशेषा. तुम्ही नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य. ऐसे ऐकोनी त्याशी अश्व बहुवशी. तुमचे पुत्र शतायुषी अष्टोषय नांदती. त्या पुत्रा तुम्ही धनी पहाल सुखे नयनी. पावाल क्षेत्र काशीभुवनी अंतकाळी परियेसा. मुक्तिस्थान काशीपुर प्रख्यात असे वेदशास्त्र. न करी चिंता अणुमात्र म्हणोनी सांगती तये वेळी. त्याची कन्या असे एक नाम रत्नाई निःशंक. श्रीगुरु ते नमोनी एक विनवितसे परियेसा. विनवितसे परोपरी स्वामी माते तारी तारी. बुडते मी भवसागरी संसार माया वेष्टुनिया. निलेप करी मजसी मग मी जाईन तपाशी. ऐकोनिया वचनाशी गुरु निरोपिती अति सेवा करावी. तेणेच बरवी मोक्षपदवी पावेल त्यात न धरावी अन्य वृत्ती. येणे या भवार्णवासी कडे पडती परियेसी. जैसे जैसे भावयासी तैसे होय परियेसा. उतरावया पैलपार श्रीशी असे ओ भरतार. मनी ठेवी निर्धार भजावा पुरुष शिवसम. त्यासी होय उद्धार गती वेद पुराणे वर्णिती. अंतरी न करी खंती तुझ गती होईल. ऐकोनी गुरूचे वचन विनवितसे करजोडून. गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारा. जाणती भविष्यभूत कैसे माते उपदेशित. माझे प्रारब्ध कवन गत विस्तारावे मजपुढे. श्रीगुरु म्हणती तैसी तव वासनासी तपासी. संचित आपुले असे भोगासी भोगण्यासी परियेसी. पूर्वजन्मी परियेसी चरणी लादिले धेनुशी. शेजारी स्त्री पुरुषाशी विरोध लाविला कलह पै. त्या दोषास्तव देखा तुज बाधा असे अनेका. गाय लाथली तेणे एका सर्वांगी कुष्ठ होशी. विरोध केला स्त्रीपुरुषाशी तव पुरुष होईल तपसी. तू ते त्याजिल भरवसी अजित येव ऐसे असे. ऐकोनी दुःख करी बहुत श्रीगुरुचरणावरी लोळत. उद्धारी गुरुनाथ त्वरित म्हणोनी चरणी लागली. श्रीगुरु म्हणती कवाळे किंचित काळे असाल भले. अपार वय होता काळे पती तुझा यती होईल. तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवयव भोगोनी शुद्ध देह.
मग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाण भेटी होईल माझी पूर्ण. तव पाप होईल दहन सांगेन क्षेत्र एक पा. भीमातीर दक्षिण देश तेथे तीर्थ पापविनाश. जाय तेथे भरवसे अवस्था तुझ घडविली यावरी. या भूमंडळी विख्यात अशी तीर्थ अतिसामर्थ. गंधर्वपुर प्रख्यात अमर संगम प्रसिद्ध पै. ऐसे सांगून तिशी गुरु निघाले दक्षिण दिशी. त्र्यंबक नाम क्षेत्राशी आले गौतमी उद्धव जिथे. शिष्यासह गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती. तीर्थमहिमा असे ख्याती पूर्ण अंत परियसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा. सापेक्ष सांगेन आता ते परियसी. त्या गौतमीचा महिमा सांगता अपार आम्हा. बहिर्नाव उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त. जटामुकुटी सर्वेश्वर धरितसे निरंतर. मिळोनी सकळ ऋषीश्वर उपाय केला परियसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा. विहे पेरिले वृत्ती एका अनुष्ठान स्थळाजवळी. पूर्वी ऋषी मुनी सकळी नित्य पेरोणी पिकविती साळी. ऐसे त्यांचे मंत्र प्रबळी महातपस्वी पुण्यपुरुष. समस्त ऋषी मिळोनी विचार करते आपुले मनी. गौतम ऋषी महाज्ञानी मुख्य दास ईश्वराचा. त्याशी घालिता साकडे गंगा आणील आमच्याकडे. समस्त आम्हा पुण्य घडे गंगा आणोनी भूमंडळी. श्लोक. या गतिर्योगयुक्तानां मुनीनामध्वरितसाम सा गतिः सर्वजंतूनां गौतमी तीरवासिनां. टीका. उद्धरित मुनीश्वरासी कोटी वर्ष तपस्व्यासी. जे गती होय परियसी ते गती गौतमी तीरस्था. या कारणे गौतमीशी आणावे यज्ञ भूमंडळाशी. साकडे घालावे गौतमाशी गंगा आणिता आम्हा लाभ. म्हणून रचिली माया एक दुर्वची गाया सवंतक. करोनी पाठविसी एक गौतम विही भक्षणार्थ. ऋषी होता अनुष्ठानी देखता धेनु नयनी. निवाराया तक्षणी दर्भ पवित्र सोडिले. तेची दुर्वार झाले शस्त्र धेनुशी लागले जैसे वज्रास्त्र. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमाशी. मिळोनी सर्व ऋषीजन प्रायश्चित्त देती जाण गंगा भूमंडळी आण.
यावरी तुज नाही शुद्धी. त्या कारणे गौतमऋषी तप केले सहस्र वर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर माग म्हणतसे. गौतम म्हणे सर्वेश्वरा मज प्रसन्न झाला दातारा. उद्धारावया चराचरा गंगा द्यावी भूमंडळी. गौतमाचे विनंतीशी निरोप दिधला गंगेशी. घेऊन आले भूमंडळाशी पाप क्षालनार्थ मनुष्याचे. ऐसी गंगा भागीरथी कोणा वर्णवे सामर्था. याची कारणे गुरुमूर्ती आले क नामधारका. ऐशी गौतमी तटाक यात्रा श्रीगुरु आचरती पवित्रा. पुढे लोकानुग्रह मात्रा आपण हिंडत. तटाक यात्रा करिता देखा आले श्रीगुरु मंजरिका. तेथे होता मुनी एका विख्यात माधवारण्य. सदा मानस पूजा त्याशी नरसिंह मूर्ती परियेशी. देखता झाला श्रीगुरुशी मानस मूर्ती जैशी देखा. नमिता झाला श्रीगुरुशी स्तोत्र करी बहुवशी. विस्मित होऊनी मानशी अतिभक्ती करुनिया. यद्दिव्यपादन्वयमेव लक्षित देवेन दृष्टं तदिदं समीपे यदुत्तरे तीरनिवासमान लक्ष्मी समीपे निवसदिनी तं. येणे परी श्रीगुरूशी विनवी माधवारण्य. हर्षी श्रीगुरु म्हणती संतोषी तया माधवारण्याशी देखा. अत्यंत मार्गस्थिती मार्ग रूपमत्यंत योगैरधिगम्यं तत्त्वं मार्गश्च मार्गश्च विचिन्वतो मे मार्गोदय माधव दर्शयेते. ऐसे श्रीगुरूचे स्वरूप देखोनी तयाशी सुख मूप. आश्वासोनी निजरूप दाविते झाले परिसा. श्रीगुरु स्वरूप देखोनी संतुष्ट झाला तो मुनी. विनवतसे करजोडोनी नाना परी स्तुती करी. जय जय जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. लोका दिसतोषी नरू परमपुरुषा जगन्नाथा. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी. कृतार्थ केले आम्हाशी दर्शन देऊनी चरणाचे. ऐसे परी श्रीगुरुशी स्तुती करीतो तापसी. संतोषोनी अतिहर्षी आश्वासिले त्यावेळी. म्हणती श्रीगुरु त्याशी सिद्ध झाली तव मंत्राशी. तव सदंती भरवसी ब्रह्मलोकी होय. नित्यपूजा तू मानसी करशी नरसिंह मूर्तीशी. प्रत्यक्ष होईल परियेशी न करी संशय मनात.
ऐसे सांगोनी त्यासी श्रीगुरु निघाले परियेसी. आले वासरब्रह्मेश्वराशी गंगातीर महाक्षेत्र. त्या गंगातटकात श्रीगुरु समस्त शिष्यासहित स्नान करिता गंगेत आला विप्र एक त्या स्थळी. व्यथा असे बहुत तटके असे लोळत. उदरव्यथा अत्यंत त्याजू पाहे प्राण देखा. पोटव्यथा बहु त्यासी नित्य करीतो उपवासी. भोजन केलिया दुखे ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणी द्विजवर सदा करी फलाहार. अन्नाशी त्याशी आले वैर जेविता प्राण त्याजू पाहे. पक्षमासा भोजन करी परम व्यथा असे त्याचे उदरी. ऐसे किती दिवसावरी कष्टत होता तो द्विज. पूर्वदिनी त्या ग्रामी असे सण महानवमी. जेविला मिष्टान्न नेमी मास एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत. गंगातीर असे लोळत प्राण त्वरित त्यागू पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्याजोनी शरीर. नको आता संसार पापरूपे वर्तितो. अन्न प्राण अन्न जीवन कोण असेल अन्नाविण. अन्न वैरी झाले जाण मरण बरवे आता मज. मनी निर्धार करुनी गंगा प्रवेश करीतो म्हणूनी पोटी पाषाण बांधुनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूरगौर उपजोनिया अपार भूमिभार. केले नाही परोपकार अन्नदानादिक देखा. न करी पुण्य यह जन्मात जन्मांतरी पूर्वसत्य. पुण्यफळ नसे दिसत मग कष्ट भोगीतसे. राम हरिले ब्राह्मणाशी किंवा धेनू कपिलेचे. घात केलिया विश्वासियाचे मग हे कष्ट भोगीतसे. अपुरती पूजा ईश्वराची केली असे निंदा गुरुची. अवज्ञा केली मातापित्यांची मग हे कष्ट भोगितो. अथवा मारिले पशुशी अग्नी घातला रानाशी. वेगळे सांडोनी जनकजननीशी स्त्रीसहित वेगळा होतो. अथवा पूर्वजन्मी आपण केली असे द्विजाधिक्कारण. अतिथी आलिया न घाली अन्न वैश्वदेव समयाशी. माता पिता त्याजोनिया होतो सुखे जेवूनिया. पूर्वजन्मापासुनिया मग ते हे कष्ट भोगितो. ऐशी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखती गुरुनाथ म्हणती बोलावा ब्राह्मणाशी. आणा आणा हो तयाशी आत्महत्या महादोषी. पाप त्याजितो का सुखेशी. कुसव कोण कवनाचा. श्रीगुरु वचन ऐकोण गेले शिष्य धावुनी. द्विजावराला काढोनी आणिला श्रीगुरु सन्मुख.
अनाथाशी कल्पतरू दुःखिताशी कृपासागरू पुसतसे श्रीगुरु तया विप्रवरासी. श्रीगुरु म्हणती तयाशी प्राण का त्याजू पाहशी. आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा आम्हा. विप्र म्हणे गा यतिराया काय कराल पुसोनिया उपजोनिया जन्म वाया भूमिभार झालो. माशा पक्षा भोजना करीतो उदर व्यथेने कष्टतो सावू न सके प्राण देतो काय सांगावे स्वामिया. आपणाशी अन्न वैरी असता केवी वाचावे गुरुनाथा शरीर अन्नमय तत्वता केवी वाचू जगद्गुरु. श्रीगुरु म्हणते ब्राह्मणाशी तुझी व्यथा गेली परीसी औषध असे आम्हापाशी क्षण एक सांगू तुझ. संशय न धरी आपले मनी भिवू नको अंतःकरणी व्याधी गेली पळोनी भोजन करी पोटभरी. श्रीगुरु वचन ऐकून स्थिर झाला अंतःकरणी माथा ठेवूनी श्रीगुरुचरणी नमन केले त्यावेळी. इतुकिया अवसरी त्या ग्रामाचा अधिकारी विप्र असे एक अवधारी आला स्नाना गंगेशी तव देखिले गुरुशी. येऊनी लागला चरणाशी नमन केले भक्तीशी मनोवाक्य या कर्म आश्वासोनी तये वेळी. पुसती श्रीगुरु स्तोममौळी कवन कवन नाम कवने स्थळी घास म्हणती तयाशी एकोणी श्रीगुरूचे वचन सांगतसे तो ब्राह्मण गोत्र आपुले कौंडण्य आपस्तव शाखा असे नाम सायदेव असे. वास कांचीत राहत असे आल उदरपूर्ती असे सेवा करीतो यवनाची. अधिकारापणे या ग्रामी असो संवत्सर एक स्वामी. धन्य धन्य झालो आम्ही तव दर्शन मात्रेशी तू तारक विश्वासी दर्शन दिले आम्हाशी कृतार्थ झालो. भरवशी जन्मांतरीचे दोष गेले तव अनुग्रह होय त्याशी तरतील या भवार्णववासी अप्रयत्न आम्हाशी दर्शन दिले स्वामिया. गंगा पाप शशी तापदैन्य कल्पतरुस्तथा पापतापश्च दैन्यश्च हरेश्च गुरुदर्शनम्. गंगा देखता पापे जाती चंद्रदर्शने ताप जाती कल्पतरुची ऐशी गती दैन्य वेगळे करी जाना. तैसे नव्हे तुमचे गुण पापताप दैन्यहरण देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फळ पावलो.
ऐशी स्तुती ऐकून पुनरपि लागे गुरुचरणी. जगद्गुरु आश्वासोनी निरोप देती तये वेळी. श्रीगुरु म्हणती त्याशी आमचे वाक्य परियेशी. जठरव्यथा या विप्राशी प्राणत्याग करीतसे. उपशम या व्यथेशी सांगो औषध तुम्हाशी. नेऊनी आपले मंदिराशी भोजन करवी मिष्टान्न. अन्न जेविता याची व्याधी व्यथा व्याधी न राहे सर्वथा. घेऊनी जावे त्वरिता क्षुधाक्रांत विप्र असे. ऐकुनी श्रीगुरूचे वचन विनवतसे करजोडून. प्राणत्यागे करिता भोजन ऐशी व्यथा होतसे. जेविला काल मासे एक त्याने प्राण त्यागीतसे एक. अन्न देता आम्हासी देख घडेल हत्या त्वरित पै. श्रीगुरु म्हणती सायदेवाशी आम्ही औषध देतो त्याशी. अपूपादी मांसांत्राशी क्षीरमिश्रित परमान्न. अन्न जेविता त्वरेसी व्याघ्र जाईल परियेशी. संशय न धरिता मानसी त्वरित गृहाशी नेई वेगे. अंगीकारोनी तये वेळी माथा ठेवी चरणकमळी. विनवतसे करुणाव्याहाळी यावे स्वामी भिक्षेशी. अंगीकारोनी श्रीगुरुनाथ निरोप देती हो का त्वरित. सिद्ध म्हणे एक मात नामधारक शिष्यलता तमा. आम्ही होतो तये वेळी समस्त शिष्य सकळी. जठरव्याधीचा विप्र जवळी श्रीगुरु गेले शिक्षेशी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा करीती परोपरी. पतिव्रता त्याची नारी जाखाई म्हणते परियसा. ते पूजिती गुरुशी षोडशोपचारी परियेशी. देणेची रीती आम्हासी शिष्या सकळी वंदिते. गुरुपूजेचे विधान विचित्र केले अतिगहन. मंडळ केली रक्तवर्ण एकाएकीची हृतरेखा. वदन रचोनी अष्टदळी नाना परी रंगमाळी. पंचवर्ण विचित्र कळी रचिली तिये परियसा. संकल्पोनी विधीशी नमन केले साष्टांगेशी. माथा ठेवूनी चरणव्याशी पाद सर्वही अष्टांगशी. चित्रासन श्रीगुरूशी येणेची परी सकळा काशी. मंडळार्चन विधीशी करीती गंधपुष्पाक्षता. षोडशोपचारे विधीशी पंचामृतादी परियेशी. रुद्रमुक्त मंत्रेशी चरण स्थापिले तये वेळी. श्रीगुरुचरणी अतिहर्षी पूजा करती षोडशी. तया विप्र प्रज्ञा कैसी चरणतीर्थ झाला. तया चरणतीर्थाशी पूजा करती भक्तीशी. गीतवाद्य आनंदेशी करती आरती निरंजन. अनुक्रमे श्रीगुरुपूजा करता झाला तो द्विज. पुनरपि षोडशोपचारे ओझा पूजा करी भक्तीने. अक्षय वाणे आरती श्रीगुरुशी ओवाळीती. मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमस्कारी प्रीती करी. पतिव्रता असे नारी पूजा करती वयोवर्गी. ऐशा परी श्रीगुरुसी पूजा केली परीसी. येणे विधी शिष्याशी समस्ताशी वंदिले. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती अतिहर्षी वर देती. तव संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशवंशी. तू जाणशी गुरुस अभिवृद्धी वंशास. पुत्र पौत्र हर्ष गुरुभक्तीने घडे. ऐसे बोलूनी द्विजाशी आशाशिती अतिहर्षी. नमन करुणी श्रीगुरुशी टाय घातले द्विजे त्यावेळी. नाना परीचे पक्वान्न अपूपादी मिष्टान्न अष्टविध परमान्न शर्करासहित निवेदिले. शाका पाक नाना परी वाढताती सविस्तारी. भोजन करी प्रीती घरी श्रीगुरु परियसा. उदरव्यथेच्या ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण. व्याधी गेली तत्क्षणे श्रीगुरूचे कृपादृष्टी. परिस लागता लोहासी सुवर्ण होय परियेशी. दर्शन होता श्रीगुरुशी व्याधी कैशी सांग मज. उदार होता दिनकराशी संहार होय अंधकाराशी. श्रीगुरुकृपा होय ज्याशी दैन्य कैसे तया घरी. ऐसे परी श्रीगुरुनाथे भोजन केले शिष्यासहित. न झाला तये बहुत विस्मय करता सकळ जन. अभिनव करती सकळ जन. द्विजाशी होते वैरी अन्न औषध झाले तेची जाण. व्याधी गेली निघून सिद्ध न्हाणे नामधारकाशी. गुरुकृपा होय त्याशी जन्मांतरचे दोष जाती. व्याधी कैशी त्याचे देही गंगाधराचा नंदन. सरस्वती सांगे विस्तारून श्रीगुरुचरित्र कामधेनू. एका श्रोते एकचित्ते जे ऐकती भक्ती धरून. व्याधी नासती तयस्थानी अखिल सौख्य होय त्या जनी. सत्य सत्य त्रिवाचा. इति श्रीगुरुचरित्रामृत श्रीगुरुचरित्र वर्णन येथ ब्राह्मण व्याधी निरसोण त्वरित सुखी केला श्रीगुरुने. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वत्याख्याने सिद्धनामधारक संवादे विप्रोदरव्यथानिरसनं नाम त्रयोविंशोऽध्यायो. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. दत्तात्रय महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.